सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 19 ऑगस्ट 2024ला तिसऱ्या श्रावणी सोमवारी रक्षाबंधन हा सण आलेला आहे. श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेला प्रारंभ होणार आहे 18 ऑगस्ट उत्तर रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी आणि पौर्णिमा संपणार आहे 19 ऑगस्टला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी. म्हणजे उदय तिथीनुसार आपल्याला हा रक्षाबंधन सण, नारळी पौर्णिमा हा सण 19 ऑगस्ट तिसऱ्या श्रावणी सोमवारी साजरा करायचा आहे. तर आता तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि त्यात नारळी पौर्णिमा रक्षाबंधन हा सण आलेला आहे आणि त्यातच भद्रा काळ सुद्धा आलेला आहे. बरेच वर्ष झालं रक्षाबंधन या सणावर भद्रा काळेचं छाया असते, म्हणजे भद्रा काळ हा आलेला असतो. तर हा भद्रा काळ किती वाजेपासून किती वाजेपर्यंत आहे, आपल्याला भावाला कोणत्या शुभ वेळेत राखी बांधायची आहे, राखी बांधताना कोणत्या गोष्टी करायच्या आहे, त्याचबरोबर तिसरा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे आणि या भद्रा काळात श्रावणी सोमवारचं व्रत, उपवास, पूजा केली तर चालेल का? उपवास तर आपण करणार, पण पूजा केलेली चालेल का? संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर 19 ऑगस्ट रक्षाबंधन आलेला आहे. श्रावण म्हटला की अगदी सणावारांची गर्दीच होते. श्रावणात बाहेर पण वातावरण आनंददायी आणि आपल्या मनात सुद्धा वातावरण आनंददायी वा उत्साहदायी असं वातावरण असतं. हा श्रावण महिना प्रत्येक दिवस हा शुभ आपल्या भोलेनाथांची सेवा करण्यासाठीचाच हा पवित्र श्रावण महिना असतो. तर 19 ऑगस्टला रक्षाबंधन हा सण आलेला आहे. तर आता राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता जाणून घेऊया. तर 19 ऑगस्ट सोमवारी दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनी हा शुभ वेळ, ही शुभ मुहूर्त सुरू होईल आणि रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. म्हणजे तुम्हाला राखी बांधायची आहे भावाला तर तुम्ही दुपारी दीड नंतर आपल्याला भावाला राखी बांधायची आहे. ते रात्री 9:15 वाजेपर्यंत आपल्याला हा शुभ मुहूर्त आहे. आपल्या भावाला राखी बांधायची आहे. आपल्या भावा बहिणींबरोबर आपल्याला हा सण मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आहे. तुम्हाला प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी राखी बांधायची असेल तर 7 वाजेपासून रात्री 9:15 पर्यंत तुम्ही राखी बांधू शकता. म्हणजे मी म्हणेल की दुपारी 1:30 वाजेपासून रात्री 9:15 पर्यंत तुम्ही केव्हाही आपल्या भावाला आपल्या भावाच्या मनगटावर रक्षा कवच म्हणजेच राखी बांधू शकतात. 1:30 वाजेपर्यंत फक्त करू नका. काही लोक भद्रा काळ मानतात, काही लोक मानत नाही. पण मी म्हणेल भद्रा काळ आपल्याच हितासाठी असेल. काही गोष्टी तर मानल्या तर काहीही वावगं नाही. भद्रा काळ आहे, शास्त्रानुसार काही गोष्टी मानल्या तर काहीही वावगं नाही. आपल्या भावाच्या हितासाठी आपण एवढं करू शकतो. म्हणून तुम्हाला राखी बांधायची आहे ती म्हणजे 1:30 वाजेनंतर, दुपारी 1:30 वाजेनंतर. तर यावर्षी 2024 मधील रक्षाबंधन भद्रा काळ किती वाजेपासून किती वेळ राहणार आहे जाणून घ्या. भद्रा काळ 19 ऑगस्ट रक्षाबंधन सोमवार रोजी पहाटे 5:53 पासून हा भद्रा काळ सुरू होणार आणि दुपारी 1:30 पर्यंत हा भद्रा काळ असणार आहे. म्हणजे आपल्याला 1:30 वाजेपासून रात्री 9:15 पर्यंत आपल्या भावाला राखी बांधायची आहे. हा काळ खूप शुभ आहे आपल्या भावासाठी रक्षाबंधन साजरा करण्यासाठी. आता काहींना प्रश्न पडला असेल, भद्रा म्हणजे काय? तर भद्रा ही सूर्य आणि छाया यांची मुलगी आहे, यमदेवांची आणि शनिदेवांची बहीण आहे ही. भद्राचे रूप अतिशय कुरूप आहे. ब्रह्मदेवांनी भद्रेला श्राप दिलेला आहे, कुणीही तुझ्या काळात तुझ्या वेळेत शुभ मंगल कार्य करेल तर त्याचे नुकसान होईल, अशुभ ठरेल, म्हणून या काळात शुभ गोष्टी करू नयेत असं म्हटलं जातं. राखी पौर्णिमा हा सण भाऊ बहिणींच्या नात्याचा, प्रेमाचा हा दिवस असतो. म्हणून या भद्रा काळात आपण राखी बांधू नये. भद्रा काळ मानतात तर या काळात चुकूनही आपल्या भावाला राखी बांधू नका. काही लोक भद्रा काळ मानतात, काही मानत नाही. पण याच भद्रा काळात रावणाने बहीण शूर्पणखेकडून रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधून घेतली आणि त्याचा नाश झाला. श्रीरामांनी रावणाचा वध केला होता. म्हणून या काळात आपल्या भावाला राखी बांधू नये, कारण प्रत्येक बहीण आपल्या भावाचं हितच बघत असते. त्याचं सुख, त्याची शांती कशी टिकून राहील, त्याला कसं म्हणजे मोठं कसं होईल आपला भाऊ, तेच बघत असते प्रत्येक बहीण. आपल्या भावाला कसं यश मिळेल हेच आपल्या प्रत्येकीच्या, आपल्या बहिणींच्या मनात असतं. म्हणून या काळात, भद्रा काळात आपण राखी नाही बांधली तर काहीही बिघडत नाही. तुम्ही दुपारी 2024 मधील रक्षाबंधनाचा शुभ वेळ दुपारी 1:30 वाजेपासून रात्री 9:15 वाजेपर्यंत आपण या काळात, या वेळात, या शुभ वेळेत आपण राखी बांधायची आहे. तुम्ही 1:30 वाजेपर्यंत स्वयंपाक वगैरे आपल्या भावाला आनंदाने जेवू वगैरे घाला, त्याचा मानपान करा किंवा बहीण तुमच्याकडे आलेली असेल तर तुम्ही तिचा मानपान किंवा जेवण वगैरे गोडधोड करा आणि आनंदाने हा सण साजरा करा. कार्यक्रम, रक्षाबंधनाचा कार्यक्रम तुम्ही 1:30 वाजेपर्यंत, 1:30 वाजेनंतर आपल्याला करायचा आहे. तर आता रक्षाबंधन कसं साजरं करायचं? तर पहिली राखी ही देवघरात गणपती बाप्पाला, बाळकृष्णाला किंवा स्वामींनाच बांधायची आहे. किंवा 2-3 राख्या, गोंड्याच्या राख्या मिळतात, गोंड्याच्या बारीक बारीक राख्या मिळतात, त्या तुम्ही देवांसमोर ठेवून द्यायच्या आहे. हळदी कुंकू व्हायचं त्या राख्यांना, गोड नैवेद्य दाखवायचा, थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि त्या राख्या देवांजवळ ठेवायच्या आणि देवांचं औक्षण करायचं, गोड नैवेद्य दाखवायचा आणि पहिली राखी अशा पद्धतीने देवघरात ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे. देवांसमोर एक नारळसुद्धा ठेवा, म्हणजे आपण आपल्या भावाला एक नारळ देतो तशा पद्धतीने तुम्ही देवांसमोर एक नारळ ठेवायचा आहे. तो नारळ मग नंतर काय करायचा, तर एखाद्या मंदिरात तुम्ही दान केला दुसऱ्या दिवशी तरीही चालेल. आता आपल्या भावाला राखी बांधताना औक्षणाच्या ताटात काय काय घ्यायचं जाणून घेऊया. औक्षणाच्या ताटात तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून घ्यायचा आहे. थोडेसे अख्खे तांदूळ म्हणजे अक्षता ठेवायच्या आहे. सोन्याची एखादी वस्तू ठेवा. तेलाच्याच दिव्याने कुठल्याही व्यक्तीला ओवाळताना तेलाच्याच दिव्याने ओवाळावं, देवांना ओवाळताना तुपाच्या दिव्याने ओवाळावं. एक सुपारी, एक नाणं घ्यायचं, राखी घ्यायची, भावासाठी कलावा आणि त्या कलावाला म्हणजे कलावा नारळाला बांधून करदोडा असतो तो नारळाला 3 वेढे मारून तो नारळ घ्यायचा आहे. भाऊराया भक्कम आणि धनवान व्हावा म्हणून आपल्याला सुपारीने आणि नाण्याने आपल्या भावाला ओवाळायचं आहे. त्याचबरोबर आपण सोन्याने का ओवाळतो, तर आपला भाऊरायाला सोन्यासारखं सुख संपत्ती मिळू दे, आपला भाऊ कायम सोन्यासारखा राहू दे, त्याचं सोन्यासारखं सुख त्याच्या जीवनात येऊ दे, म्हणून आपण सोन्याने आपल्या भावाला ओवाळायचं असतं. म्हणून ताटात ह्या वस्तू आवश्यक आहे. तुम्हाला कळलंच असेल, कुंकवाचा गंध, अक्षता, सोन्याची एखादी वस्तू, तेलाचा दिवा, सुपारी, नाणं, राखी, भावासाठी करदोडा बांधलेला एक नारळ आणि तुम्हाला घ्यायचा आहे तो म्हणजे गोडाचा प्रसाद काहीतरी. भावाला ओवाळल्यानंतर गोड काहीतरी नक्की खाऊ घालायचं आहे. भाऊरायाला सोन्याने या दिवशी नक्की ओवाळा, यामुळे भाऊराया सोन्यासारखा राहतो, सोन्यासारखे सुख त्याच्या जीवनात येते. म्हणून आपल्याला सोन्याने तुमच्याकडं कानातलं असेल, अंगठी असेल, काहीही असो, भावावरून 3-4 वेळा ते सोनं असं उतरवून घ्या आणि मग भावाला औक्षण करायचं आहे. आईने मुलांना ओवाळलं, ज्यांना भाऊ नाही त्यांनी मुलांना ओवाळलं तरीही चालेल. काही ठिकाणी मुलगा नसेल, मुलींनी वडिलांना ओवाळलं तरीही चालेल. पूर्व पश्चिम बसवून आपल्या भाऊरायाला रक्षाबंधनाला औक्षण करायचं आहे. दक्षिण उत्तरेकडे तोंड करू नका. भावाच्या पाटाभोवती छोटी का होईना रांगोळी काढा, शुभ ठरते. नाहीतर तुम्ही स्वच्छ धुतलेलं आसन देऊन खाली जमिनीवरच बसवून ओवाळायचं आहे. काही काही लोक सोफ्यावर बसवतात, असं करू नका. जमिनीवर बसवून नीट ओवाळायचं आहे. पूर्वीपासून आपली हीच पद्धत आहे. यामुळे आपले व आपल्या भावाच्या सुख शांती स्थिरता येते.
म्हणून आपण जमिनीवर बसवूनच आपल्या भावाला आसन देऊन बसवायचे आणि बहिणीने छान असं औक्षण करायचं आहे. आधी भावाला आपल्याला कुंकू लावायचं आहे, कुंकवाचा तिलक आणि नंतर पुढचा विधी करायचा आहे. अशा पद्धतीने तेलाच्या दिव्याने आपल्या भाऊरायाचं औक्षण करायचं आहे. भावाला औक्षणानंतर नारळ हातात द्या व नंतर भाऊ बहिणीने एकमेकांना गोड काहीतरी घास खाऊ घाला. भावाने बहिणीच्या पाया नक्कीच पडा. बहीण लहान असो मोठी असो, आमच्या इकडं तर बहिणीच्या पाया वहिनी आणि भाऊ नेहमी जेव्हा पण आपण जातो तेव्हा वहिनी आणि भाऊ, आम्ही लहान असलो तरी मोठा भाऊ आणि वहिनी आमच्या पाया पडते असं म्हणतात. त्यांच्या सुख सौभाग्यात बहिणीचे जर पाय पडले, बहिणी भाच्यांचे आशीर्वाद जर मिळाले भाऊ रायाला, तर या जगात त्याच्यासारखा सुखी धनवान कुणीच नाही असं म्हटलेलं आहे. म्हणून या दिवशी माझे दादा असतील त्यांनी त्यांच्या बहिणीचे अवश्य पाय पडा. बहीण लहान असो मोठी असो तिचे पाय पडून आशीर्वाद घ्या. हे आशीर्वाद इतके सौख्य लाभ होतात आपल्याला की तुम्हाला जीवनात कसलीही कमी राहत नाही. भावाने बहिणीचे औक्षणानंतर ताट कधीच खाली ठेवू नका. काहीतरी तुमच्या खिशाला जी परवडेल ती भेटवस्तू किंवा ओवाळणी नक्कीच आपल्या बहिणीच्या ताटात टाकायची आहे. या दिवशी नारळ, आता नारळी पौर्णिमा आलेली आहे आणि त्यात तिसरा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. आपण अमावस्या पौर्णिमा बरेचसे असे उपाय करत असतो, तर चुकून सुद्धा या दिवशी नारळ फोडायचा नाहीये. ज्या घरामध्ये श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं त्या घरात नारळ फोडू नका. पौर्णिमा आहे, तुम्हाला जर नारळ उतरवून टाकायचा असेल घरावरून तर काय करायचं, नारळ उतरवून घ्या आणि वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. एक नारळ पाण्याला दिल्याने तुमच्या सुख सौभाग्यात वाढ होईल, तुमच्या घरावरील इडापिडा दूर होईल. म्हणून नारळ फोडत बसू नका. 4 रस्ते, 3 रस्ते, 2 रस्ते घराबाहेर नारळ चुकून सुद्धा नारळी पौर्णिमेला फोडू नका. म्हणतात की महादेवांच्या इथं म्हणजे ज्या घरात श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं, सोमवारचं व्रत केलं जातं, महादेवांची पूजा केली जाते, त्या ठिकाणी नारळ फोडू नये. म्हणून नारळी पौर्णिमेला चुकून सुद्धा नारळ फोडू नका. या दिवशी तुम्ही नदीला किंवा तुमच्याकडं विहीर असेल एखादं नारळ तुम्ही दान करायचं आहे, विसर्जन करायचं आहे नारळ. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही मंदिरात गेला महादेवांच्या मंदिरात तर एक नारळ घेऊन जा, त्याला लाल करदोडा बांधायचा आहे. त्या करदोड्यामध्ये 11 रुपये किंवा 21 रुपये दक्षिणा म्हणून ठेवायची आहे आणि नाव घ्यायचं आहे गंगा मातेचं. महादेवांच्या जटामध्ये असलेली ती गंगा माता, त्या माऊलीचं नाव घ्यायचं आणि ते नारळ फक्त अर्पण करायचं आहे मंदिरात, शिव मंदिरात, शिवजींसमोर.
तुम्ही नारळ चुकून सुद्धा या दिवशी मंदिरात तर आपण कधीच नारळ फोडत नाही महादेवांच्या, पण चुकून सुद्धा आपल्या घरावरनं नारळ उतरवून वगैरे फोडू नका. ही चूक करू नका, नाहीतर शिवशंकरजी नाराज होतील. आपण प्रत्येक जण श्रावणी सोमवारचं व्रत करत असतो, घरात करा किंवा मंदिरात करा, पण चुकूनही नारळी पौर्णिमा आहे, तुम्ही काहीतरी गोडधोड बनवत असाल महिलांनो, आदल्याच दिवशी नारळ फोडून ठेवा. त्याचा किस वगैरे काय करायचं असेल तुम्हाला, नारळाचा वगैरे खाऊन घ्यायचं असेल आदल्याच दिवशी करून घ्या. हे त्या दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा नारळ फोडू नका. आता तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे, त्यात भद्रा काळ आलेला आहे. आपण कुठली शुभ गोष्ट या भद्रा काळात करत नाही, मग आपल्या महादेवांच्या पूजेचं काय करायचं? तर तुम्ही लवकर उठायचं आहे, 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि आपल्या महादेवांची पूजा 5:30 5:45 वाजेपर्यंत आपल्याला करून घ्यायची आहे. लवकर उठून पूजा केली तर छानच होईल, अतिउत्तम, महादेव अतिशय प्रसन्न होतील. ब्रह्ममुहूर्तावर केलेलं शुभ काम कधी पण फळ देऊनच जातं. म्हणून तुम्हाला जमलं तर या दिवशी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करून आपल्या महादेवांची पूजा करून घ्यायची आहे. आता समजा कोणाला नाही जमलं, मग भद्राकाळ सुरू होऊन जाईल 1:30 वाजेनंतर, मग पूजन कसं करायचं? तर मग काय करायचं, संध्याकाळी प्रदोष काळी 5:30 नंतर तुम्ही घरात किंवा मंदिरात आपल्या महादेवांना अभिषेक घाला, त्यांना बेल फूल अर्पण करा. हिरव्या मुगाची मूठ आलेली आहे, हिरवे मुगाची मूठ अर्पण करा आणि अशा पद्धतीने 5:30 नंतर प्रदोष काळी आपल्या महादेवांचं तिसरा श्रावणी सोमवारचं व्रत आपल्याला करायचं आहे. उपवास जसा दर सोमवारी करतो तशाच पद्धतीने करायचा आहे. फक्त पूजा वगैरे तुम्हाला सकाळी लवकर करायची आहे किंवा प्रदोष काळी केली तरीही चालेल. आता काही काही लोक सकाळी आंघोळ वगैरे केली की 9-10 वाजता पूजा करतात, मग केलेली चालेल. मग काय करायचं, प्रदोष काळी पुन्हा ती शिवपिंडी तामणात घ्या, पुन्हा शिवपिंडीवर अभिषेक घाला, म्हणजे आपल्याकडनं 2 वेळा शिवशंकरांना अभिषेक होणार आहे. भद्रा काळ असणार आहे, त्यानंतर तुम्ही पुन्हा पूजा केली काहीही हरकत नाही. तुम्ही 2 वेळा पूजन केलं महादेवांचं, अतिशय चांगलं, महादेव अतिशय प्रसन्न होतील. तुम्ही किती वेळा पण महादेवांना शिवशंकरांच्या पिंडीला शिवपिंडीला अभिषेक घाला, महादेव अतिशय प्रसन्नच होतात. म्हणून सकाळी पूजा झालेली असेल तुमची भद्रा काळात तर मग तुम्ही प्रदोष काळी पूजा केली तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला तिसरा श्रावणी सोमवार सुद्धा करायचा आहे. आता काही महिला काही उपाय तापाय सुद्धा करता, मुलांवरून काही गोष्टी ओवाळून टाकता, तर ओवाळा, मी नाही म्हणत नाही, मी पण ओवाळते वगैरे, पण हा भद्रा काळ आलेला आहे. तुम्हाला जे काय उपाय तापाय करायचे तुम्ही संध्याकाळी करू शकता 19 ऑगस्टला नारळी पौर्णिमेला, किंवा तुम्ही 1:30 वाजे नंतर तुम्ही कुठला पण उपाय तापाय करायचा आहे. महिलांनो, या दिवशी चुकूनसुद्धा केस धुवू नका. पौर्णिमा आलेली आहे, भद्रा काळ आहे, नका धुवू. आदल्याच दिवशी रविवार आलेला आहे, त्या दिवशी तुम्ही केस वगैरे धुवून घ्यायचे आहे. जे उपाय तापाय करायचे तुम्ही संध्याकाळी करा. शिवशंकरांची पूजा प्रदोष काळी किंवा ब्रह्ममुहूर्तावर करा. नारळ वगैरे फोडू नका. अशा ह्या चुका आपल्याला करायच्या नाही आहे. बऱ्याचशा घरांमध्ये नारळी पौर्णिमेला किंवा दर महिन्याच्या पौर्णिमेला श्री सत्यनारायण महाराजांची महापूजा घातली जाते आणि रक्षाबंधनच्या दिवशी तर बऱ्याचशा घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा घातली जाते. मग यावर्षी भद्रा काळ आलेला आहे रक्षाबंधनाच्या दिवशी, मग महापूजा केव्हा करायची? तर आपण दुपारी 2 ते 4-5 वाजेपर्यंत तुम्ही सत्यनारायणाची महापूजा करू शकतात. अगदी संध्याकाळ करू नका, म्हणजे आपल्याकडं प्रसादाला वगैरे लोक येतात प्रसाद घेण्यासाठी, त्यांना पण जास्त थांबवून चालत नाही. म्हणून तुम्ही 5 वाजेपर्यंत दुपारी 2 ते 5 या 3 तासात आपण महापूजा करू शकता. अतिशय शुभ ठरणार आहे. नारळी पौर्णिमेला सत्यनारायणाची महापूजा केल्याने घरात सुख शांती नांदते, लक्ष्मी नारायणाची आपल्यावर कृपा कायम राहते. वर्षभर त्या घरात कशाला कमी पडत नाही, विघ्न संकट येत नाही, आपल्याबरोबर आणि आपल्या भावाचे रक्षण होते, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण होते. म्हणून या दिवशी नारळी पौर्णिमेला जर तुम्हाला सत्यनारायणाची महापूजा तुमच्या घरात करायची असेल तर नक्की करा, आनंदाने करा. दुपारी 2 ते संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत आपल्या घरात या वेळात आपल्याला सत्यनारायणाची महापूजा करायची आहे. म्हणजे 6 नंतर तुमच्याकडं लोक प्रसादासाठी आनंदाने येऊ शकतात आणि तुमची प्रसाद पण तुम्ही आनंदाने देऊ शकता. अगदी खूप पण वेळ होणार नाही, तुमच्या वेळेतच तुमची पूजा होऊन जाईल. आनंदाने हा दिवस साजरा करा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.